संपूर्ण महाराष्ट्र राज्यात गौरी गणपतीचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सर्वच गणेशोत्सव मंडळांना पोलीस ठाण्यातून परवानगी दिली जाते. मात्र अकलूज येथील गणेश विसर्जन मिरवणुकीत पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून एक वेगळाच धक्कादायक प्रकार समोर आलाय. मध्यंतरीच्या कालावधीत पुणे पोलिसांच्या चुकीच्या दर्शनामुळे पोर्शे कार अपघात प्रकरण महाराष्ट्रात गाजले होते. त्यानंतर बदलापूर येथील लहान मुलीवर अत्याचार होत असताना देखील पोलिसांची भूमिका संशयास्पद होती. काही ठराविक पोलिसांच्या चुकीच्या गोष्टींमुळे मात्र संपूर्ण पोलीस प्रशासन बदनाम होत आहे. असाच एक धक्कादायक प्रकार सोलापूर जिल्ह्यातील अकलूज येथील गणेश विसर्जन मिरवणुकीत घडलाय. पोलिसांनी दुटप्पी भूमिका घेऊन मिरवणुकीत वेगळाच पायंडा पाडला. पोलीस प्रशासनाने मात्र मिरवणुकीत अनेक गणेश भक्तांवर लाठीचार्ज केलाय. यामध्ये अनेक लहान मुलं, महिला असल्याचं सांगितलं जात आहे. सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की मंडळाच्या अनेक पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी वेगवेगळ्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देखील देण्यात आली आहे. वडार समाजाकडून अकलूज डीवायएसपी आणि अकलूज पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आले असता अधिकाऱ्यांनी टोलवाटोलवी करून पळवाट करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र यावरती वडार समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे न्याय मागण्यासाठी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय.
सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बांधवांचा अकलूज वडार समाजाच्या वतीनं मी ज्यावेळेस वडार समाजावर अन्याय होतो, देशातला तिसरा स्तंभ म्हणून पत्रकार लोकांना ओळखलं जातं, त्या पत्रकाराने ज्या वडार समाजावर अन्याय झाला त्या वडार समाजासाठी आपण सगळ्यांनी धावून आलात, त्याबद्दल आपलं शतब्द मी ऋणी राहीन. काल झालेल्या गणेश उत्सवाच्या विसर्जना दिवशी विसर्जनाला ज्या मिरवणुकीमध्ये वडार समाजाची परंपरा ते वीस पंचवीस वर्षापासून जी परंपरा आहे त्या गल्लीपासून ते विसर्जनापर्यंत ढोल ताशा या अशा बँजोच्या गजरात गणेशरायांचं विसर्जन करण्यासाठी ज्यावेळेस आमच्या वडार समाजाचे बांधव आणि आमचे माय भगिनी ज्यावेळेस विसर्जनाला जात असताना एक पोलीस अधिकारी विसर्जनाला सुरुवात करण्याच्या अगोदर एक पोलीस अधिकारी ज्याचं नाव शिंदे आहे, संदीप शिंदे, मनोज शिंदे सॉरी, तो माणूस प्रत्येक वेळेस या मंडळापाशी येऊन प्रत्येक वेळेस आमच्या वडार समाजाच्या माय भगिनींना, आमच्या वडार समाजाच्या ब बंधूंना प्रत्येक वेळेस धमकवण्याचा, काय चाललंय, कुठं चाललंय, हा डीजे कोणी लावला, हा मनोज शिंदे या पोलीस अधिकाऱ्याला माझी स्पष्टपणे माझी चेतावणी आहे की तुम्ही ज्याच्या तुम्हाला तुमच्या पाठीमागचा जो बोलता धनी आहे त्याचं तुम्ही तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तुम्ही त्याची तक्रार करावी. ज्या बोलता धनीच्या जीवावर तुम्ही येऊन आमच्या वडार समाजावर जे अन्यायाचं कृत्य तुम्ही केलंय, प्रथमतः या वडार समाजाकडून आपण या पोलीस खात्याचा आम्ही निषेध करतोय.
तर तक्रार द्यायचं.
ज्या ज्या पोलिसांनी आमच्या महिलांवर हात टाकलाय, माझा या गृहमंत्र्याला सवाल आहे, पोलीस प्रशासन हा पब्लिक सर्व्हंट असताना माझ्या माय भगिनीवर हात टाकलाच कसा? माझ्या मुख्यमंत्र्यांना सवाल आहे, माझा उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, या आमच्या समाजावर माय भगिनीवर आडवत तिडवत तुम्ही लाठीचार्ज केलात, या संबंधित अधिकाऱ्यांना तात्कालीन तुम्ही निलंबित करून त्यांच्यावर खटले गुन्हे दाखल करावे. वडार समाजाच्या माय माऊली म्हणजे तुमच्या बापाची प्रॉपर्टी समजून तुम्ही काट्या टाकलेत काय? काय अधिकार आहे तुम्ही एक महिलांवर तुम्ही अशा प्रकारचा अत्याचार करताय? सन्माननीय चौगुले साहेबांच्या माध्यमातून मी वडार महाराष्ट्राच्या या माध्यमातून मी एस पी साहेबांना विनंती करतोय, मी गृहमंत्र्यांना विनंती करतोय, इथल्या प्रांत अधिकाऱ्यांना विनंती करतोय, इथल्या डीवायएसपी ला विनंती करतोय, तात्कालीन या संदीप शिंदे व लोमटे या सर्व अधिकाऱ्यांना निलंबित करून, मनोज शिंदे यांना निलंबित करून यांच्यावर खटले दाखल करावे ही विनंती करतोय. अन्यथा आपण या चार दिवसामध्ये यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना निलंबित करून यांना जर आपण खटले दाखल करून यांना निलंबित नाही जर केलात तर मी वडार महाराष्ट्राच्या सकल वडार समाजाच्या वतीनं माननीय एस पी अधीक्षक सोलापूर यांच्या कार्यालयावर भव्य दिव्य असा मोर्चा निघेल, याची आपण दक्षता घ्यावी ही आमची चेतावणी आहे. आणि गृहमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला आणि डीवायएसपी आणि अधीक्षक साहेबांना कळकळीची हात जोडून विनंती.
लक्ष्मण पवार माझे मेंबर ग्रामपंचायत दहा वर्षे आहे मी. मग त्यांनी अत्याचार केलं, मी बरोबरच होते. मग आमच्या महिलांना मारायला लागली, गटरीत पडली पोरं, बाया पडली, तरी पण त्यांनी लाठी मार सोडला नाही. लेडीज पोलीस एक पण नव्हती, चारीच्या चार आठ जण होती. मग चारीचं नाव माहीत आहे आम्हाला, चार बाकीचं नाही, तर आठ पोलीस मारत होती.
ते गेल्या वर्षी पण घडलं होतं म्हणून कळलं.
गेल्या वर्षी पण घडलं होतं आमच्याच गणपतीवर. काय आमचं म्हणजे जुने परंपरा, जय बजरंग, सत्तावीस तीस वर्षे आमचे गणपती.
बघाय गेलतो तर पोलिसानं काय केलं की बायांना पण मारायला पळत यायला लागली. आमची लेकरं गटरीत पडली तरी आम्ही पळायला लागलो, का तर आम्हाला थांबूच दिले नाही, मारायच लागले.
कशावर भांडण वगैरे झालं का तिथे?
भांडण नाही, काही नाही. गणपती संघ आम्ही गेलतो तर तुम्ही खाली बसा तुम्ही, तर फोटो काढायचा आहे तुमचं असे म्हणले आम्हाला. आम्ही पोलीस.
कोण म्हणले?
मग आम्ही बसलो. मग ती काय केली, समधी दहा बारा जण पोलीस येऊन आम्हाला काट्याने मारायला लागली.